वाशी, जिल्हा धाराशिव येथे दहावी परीक्षेचे केंद्र असून या केंद्रामध्ये तीनशे सात परीक्षार्थींची नोंदणी झाली होती. परंतु दोन विद्यार्थ्यांनी परीक्षेला दांडी मारल्याने तीनशे पाच विद्यार्थी परीक्षा देत आहेत. परीक्षा केंद्र संचालक म्हणून वाशी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाचे पर्यवेक्षक बापूसाहेब सावंत तर उपकेंद्र संचालक सचिन छबिले काम पाहत आहेत. त्यांना सहकार्य म्हणून वरिष्ठ लिपिक गौतम गायकवाड, ज्युनियर लिपिक सावंत असून इतर पंधरा पर्यवेक्षक शिक्षक काम पाहत आहेत. आजचा शेवटचा पेपर भूगोल या विषयाचा असून परीक्षेचे सर्व काम मुख्याध्यापिका एस व्ही गाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. परीक्षेच्या काळात अठरा मार्च रोजी माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक पाटील यांनी अचानक भेट देऊन पेपर सुरळीत व कडक वातावरणात चालू असल्याने समाधान व्यक्त केले. तसेच भरारी पथकातील doctor Dalve P R, doctor Dnyaneshwar Tulshiram Babar तसेच उपशिक्षणाधिकारी शिवाजी फाटक यांनी भेटी दिल्या. सर्वांनी या केंद्रावर परीक्षा शांततेत व सुरळीत चालू असून उत्कृष्ट नियोजनाबद्दल केंद्र संचालकांचे आणि त्यांच्या सहकार्यांचे अभिनंदन केले. परीक्षेच्या प्रारंभापासून पोलीस ठाण्याचे पी आय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त चोख होता. एकंदरीत दहावी परीक्षा अत्यंत सुरळीत पार पडली. विद्यार्थ्यांच्या मनावरील टेन्शन आज पार पडले.